हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? आपली आजची रेसिपी आहे नेहमीपेक्षा वेगळी अशी मेथीची भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा लसूण, मिरची, कांदा, टोमॅटो, मेथीची भाजी आणि इथं 2 ते 3 चमचे मी दही घेतलेलं आहे. दह्याचं आपल्याला ताक करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला पाणी मिसळून घ्यायचं आहे. आपण आजची भाजी ही ताकामध्ये बनवणार आहोत. तुम्ही कधी खाल्ली की नाही मला माहीत नाही, पण मी ही फर्स्ट टाईम ट्राय केलेली आहे. जबरदस्त झाली होती भाजी नेहमीपेक्षा. आपण नेहमी मेथीची भाजी बनवतो, लसूणी मेथी बनवतो, पण ही मेथीची भाजी थोडीशी आगळी वेगळी अशी आहे. याला मेथीचं आळणसुद्धा म्हणतात. तर चला बघूया तरी आपण कशी लागते आणि तुम्हाला ही रेसिपी आवडते का. ही रेसिपी जर का आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं मी आता ताक बनवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये बघा मी 2 चमचे हे बेसन टाकून घेतलेलं आहे. अगोदर तर ताक करून घ्यायचं, नंतर बेसन ॲड करायचं आणि हे बेसन व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, कारण आपण हे बेसन पीठ आणि ताक हे टाकून आपली आजची भाजी बनणार आहे. भाजी नेहमीसारखीच आहे, थोडीशी वेगळी आहे. तर आता हे बघा असं मिक्स करून झालेलं आहे. तर चला आता आपण भाजी बनवायला घेऊया. तर त्यासाठी सुरुवातीला कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला बाकीची प्रोसिजर करायची आहे. तेल गरम झालं की आपल्याला जे काही आपण घेतलेले जिन्नस ते सगळे ॲड करत जायचे आपल्याला. ज्या काही वस्तू आहेत त्या आपण नेहमी भाजी बनवतो त्यासाठी लागणाऱ्याच आहेत, पण ही भाजी थोडीशी वेगळी आहे. तर मला असं वाटतं ही प्रत्येकाने ट्राय करावी. तर बघा आता तेल गरम झालं की त्याच्यामध्ये मोहरी तडतडू द्यायची. मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये थोडासा लसूण टाकायचा आणि कट केलेल्या मिरच्या टाकायच्या आहेत. आपण याच्यामध्ये मसालासुद्धा टाकणार आहोत. तर सुरुवातीला मिरच्या थोड्याशा कमी टाका, कारण मसाला पण टाकायचा आपल्याला. आता याच्यामध्ये बघा मी मिरच्या भाजून झाल्या की त्यात कांदा टाकून घेतला आहे. आता कांदा भाजून झाला की मग आपल्याला टोमॅटो पण भाजून घ्यायचा आहे आणि नंतर मग जगभरातले मसाले आपल्याला ॲड करायचे आहेत. कारण नेहमीच्या भाजीला आपण कांदा, मिरची, लसूण एवढं वापरून आणि शेंगदाण्याचं कूट वापरून मेथीची भाजी बनवत असतो. आणि लसूण मेथी आपण लसूण आणि बाकीचं जे काही वाटण करतो तसे बनवतो, पण हे वाटण ही वेगळीच भाजी आहे. तर इथं बघू शकता याच्यामध्ये वाटण वगैरे काय करणार नाही आहेत आपण. मीठ टाकून घेतलं, कांदा टोमॅटो लवकर शिजावा त्यासाठी, आणि नंतर मग जगभरातले मसाले, हळद टाकलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे आणि घरचं लाल तिखट आहे ते सुद्धा टाकलेलं आहे. आता याच्यात तुम्ही अजून कुठले मसाले तुमच्याकडे असतील ते टाकू शकता. इथं सब्जी मसाल्याचा वापर केला होता आज मी. आता हे सगळं परतून घ्यायचं आहे व्यवस्थित असं, कारण ही मसाल्यांची कशी उग्र चव असते तर मग भाजीला पण चव येणार नाही. त्यासाठी मसाले अगदी तेलात व्यवस्थित असे परतून घ्यायचे आणि नंतर त्यात ही मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. पाहू शकता आता मी मेथीची भाजी ॲड केलेली आहे.
आता हे परतून घ्यायचं आपल्याला आणि याच्यामध्ये आपल्याला आपण जे ताक करून घेतलेलं आहे ते इथं ॲड करायचं. ताकामध्ये आपण 2 चमचे बेसन टाकलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे. मी असं म्हणेन की तुम्ही जर एक चपाती खात असाल तर ही भाजी केली तर नक्कीच तुम्ही एकपेक्षा जास्त चपाती खाणार, कारण भाजीच तशी लागते, चवीला तर अप्रतिम लागतेच, झटपट तयार होते आणि नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी. तेच तेच खाऊन तर सगळ्यांनाच कंटाळा येतो, म्हणून म्हटलं चला काहीतरी वेगळं करावं. तर आता ही शिजवून घ्यायची आहे आणि मस्त आपली इथं भाजी तयार झाली आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा. आवडली तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.